Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Vaibhavwadi तालुक्यातील आखवणे अरुणा मध्यम प्रकल्पाच्या उजव्या कालव्याची तिरवडेतर्फे खारेपाटण इथं संरक्षण भिंत कोसळली. तसेच कालव्यालाही भेगा पडल्या. या घटनेमुळे तालुक्यातील आणखीन एक निकृष्ट दर्जाचं काम उघडकीस आलंय. या घटनेमुळे तिरवडेतर्फे खारेपाटण पावलेवाडी येथील शेतीत माती आणि पाणी जाऊन मोठं नुकसान झालंय. आखवणे अरुणा मध्यम प्रकल्पाच्या उजव्या कालव्याचं काम सुरू आहे. हा कालवा हेत भुईबावडा, तिरवडे तर्फ खारेपाटण, कुसूर येथून पुढे सोनावळीतून पुढे जातो. या कालव्याचं काम गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहे. तिरवडे तर्फे खारेपाटणपर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण असणाऱ्या या कालव्याच्या भिंतीला तडे गेले. तसेच भिंतीच्या बाजूला असलेला मातीचा भराव वाहून गेलाय. हा प्रकार रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे तिरवडे तर्फे खारेपाटण येथील पावलेवाडी इथं घडलाय. यामुळे या भागातील भातशेतीत कालव्याच्या भिंतीची माती आणि मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यानं मोठं नुकसान झालंय. या प्रकारामुळे कालव्याच्या कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण होते. लोकवस्तीजवळून गेलेला हा कालवा धोकादायक वाटू लागला. या घटनेनंतर सोमवारी सकाळी तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.